यवतमाळ जिल्ह्यातील विश्व अ, विश्वकर्मा योजना हे फक्त कागदावरच आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्त्याण्णव हजार चारशे शहाऐंशी लाभार्थ्यांचे अर्ज खादी विभाग उद्योग भवन इथं यांच्याकडे आले आहे, परंतु त्यांनी अद्यापही गोरगरिबांना योजनेचा लाभ मिळाला नाही. या योजनेमध्ये अठरा टेट आहे. या अठरा टेटमध्ये दोन योजना त्यांनी तात्पुरती बंद केली आहे. यामध्ये जे शिलाई मशीन आहे आणि कार्पेंटर यांना वे व्हेरिफिकेशन करून, चेक करून त्यांना लाभ देणार, परंतु हे जे सत्त्याण्णव हजार लाभार्थी आहे त्यामध्ये सदोतीसशे सहा लाभार्थ्यांचे प्रकरण बँकेकडे गेले आहे, परंतु अद्यापही त्यांना लाभ मिळाला नाही आहे या योजनेचा. आणि विशेष म्हणजे या जी योजना खादी विभागाकडून राबवल्या जाते, या विभागाच्या जे ट्रेनिंग करणारे जे अ, अधिकारी आहे यांचं कुठे यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑफिस नाही, कुठे ट्रेनिंग आहे हे नाही कळल्या जात, कोणाला फोन नाही येत. आणि का असा एक विषय सामने आला आहे का ज्याचं ट्रेनिंगही नाही झालं आहे त्यांच्या खात्यात पैसे येत आहे, त्यांच्या घरोघरी प्रमाणपत्र येत आहे. म्हणजे ही योजना यवतमाळ जिल्ह्यामध्ये पोल ठरत आहे, ही योजना बोगस आहे का, हे आमचा प्रश्न आहे. त्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यात आलं. यांना आम्ही शेवटचा अल्टिमेटर दिला का ह्या या विश्वकर्मा योजनेचा लाभ या गरिबावरी त्वरित पोहोचवा. आणि हे जे यामध्ये जे एक चव्हाण सर आहे आणि एक रामटेके मॅडम आहे, यांना आम्ही आता दूरध्वनीहून ब-, ब-, कॉल करण्यात आलं का तुमचं ऑफिस कुठे आहे, आजवरी का गरिबांच्या ट्रेनिंग लावल्या नाही, त्यांना का फोन नाही केले, का ही योजना थंड्यावस्थेत चालू आहे. आणि मोदी सरकार तर म्हणते भाई, ब-, सर्व बहिणीले आमच्या, अ, ह्या विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळणार यासाठी नागपूरला मोदी सरकारनं मोठा कार्यक्रम घेतला वाजागाजाने, परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही योजना फोल ठरत आहे. यावर जिल्हा अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. अद्यापही या योजनेचा गरिबाला लाभ मिळाला नाही आहे, माझ्या बहिणीला लाभ नाही मिळाला आहे, कोणालाच लाभ मिळाला नाही आहे. फक्त नागरिकांचे, अ, जे फॉर्म आहे ते धूळ खात आहे या विभागाला, हे असं वाटत आहे. आणि यावर त्वरित चौकशी लागून सर्व आचारसंहिताच्या आत या सर्व गरिबाला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. आणि आम्ही त्यांना शेवटला अल्टिमेटर दिला आहे, पाच दिवसाच्या आत सर्व लाभार्थ्यांना विश्वकर्मावाल्यांना तुम्ही फोन नाही केले, ट्रेनिंगचे लवकर बॅचेस नाही लावले तर आम्ही रस्त्यावर उतरून गुरुदेव युवा संघ सर्व लाभार्थ्यांना हक्क मिळवून देणार, हे आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे ना, अल्टिमेटरही दिला अधिकाऱ्यांना. या, या योजनेमध्ये न-, नरमाई थोडीशी बाळगली तर आमच्यासारखा बेकार गुरुदेव युवा संघटना नाही या रस्त्यावर उतरून काय करायचं आम्ही करू. आमच्या गरीबाला या विश्वकर्मा योजनेचा लाभ द्या, ही आमची मागणी आहे. जय गुरुदेव.